सण असो किंवा लग्न, खंडेलवाल ज्वेलर्सचे आभूषण बनवतात प्रत्येक क्षण खास. आता खंडेलवाल ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू झाले आहे केदार चौक, वरुड येथे. शंभर टक्के शुद्ध हॉलमार्क असलेले सर्व प्रकारचे दागिने उपलब्ध.
परमपूज्य योगीराज बाबा यांच्या सप्ताहाची सुरुवात आजपासून झालेली आहे. दिनांक सत्तावीस डिसेंबर जे परमपूज्य योगीराज बाबा आहे यांचं जे दरबार आहे हे हनुमान पेठ मुसळखेड येथे आहे आणि आजपासून त्या ठिकाणी सप्ताहाची सुरुवात झालेली आहे. आपल्यासोबत मंगेश महाराज आहेत. कशा निमित्त आज ही दिंडी काढण्यात आलेली आहे?
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनुहरे. या ठिकाणी आज सद्गुरू श्री योगीराज महाराज यांचा स्थापित श्री योगीराज श्रीजी आश्रम या ठिकाणी गेल्या पंचवीस वर्षापासून अखंड हरिनाम सप्ताह, विश्वशांती अखंड हरिनाम सप्ताह होत आहे. चालू सव्वीसावं वर्ष आहे आणि या भागवत सप्ताहाची सुरुवात कलश यात्रेने आज या ठिकाणी संपन्न होत आहे.
कुठले कुठले कार्यक्रम आणि कुठलं कीर्तन आजपासून कशी कार्यक्रमावली असणार आहे?
या सप्ताहामध्ये सकाळी काकडा, दुपारी एक ते पाच या वेळामध्ये भागवत कथा, सायंकाळी पाच ते सहा हरिपाठ आणि सहा ते आठ महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकारांचे कीर्तन संपन्न होणार आहेत. काल्याचं कीर्तन आमच्या आज गावचे भूषण आदरणीय हरिभक्तीपरायण सुधाकरजी महाराज देशमुख यांचं संपन्न होणार आहे.
महाप्रसाद कुठल्या दिवशी असणार आहे आणि या सात दिवसामध्ये सप्ताहामध्ये कुठले कुठले महाराज या ठिकाणी येणार आहेत?
या सप्ताहाची सांगता तीन तारखेला तीन जानेवारीला संपन्न होत आहे. महाप्रसाद तीन तारखेला या ठिकाणी तीन जानेवारीला संपन्न होणार आहे. या सप्ताहामध्ये भागवत कथा प्रवक्त्या म्हणून लाभलेल्या आदरणीय कल्पनाताई ठाकूर यांचं भागवत कथा संपन्न होणार आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण घनश्याम महाराज ढोक, संतोष महाराज निंबाळकर, मंगेश महाराज गावंडे, सुधाकर महाराज देशमुख, हेमंत महाराज फाटे, त्याचप्रकारे संसरवरून सगळे भाविक कीर्तनकार मंडळी या ठिकाणी येत आहेत. विविध विविध महाराष्ट्रातील नामवंत मंडळी या ठिकाणी सेवा देण्यासाठी येत आहेत. बाबांचा आश्रम हा गेल्या पंचवीस वर्षापासून बाबांचं वास्तव्य इथं तर त्या ठिकाणी अनंत आहे. अनंत काळापासून सूक्ष्म रूपानं बाबा आहेत. या ठिकाणी आज बाबांचं वय चालू वय चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव वर्ष बाबांचं वय आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश, रायपूर, अगदी गुजरातपासून दिल्लीपर्यंत सगळे बाबांचे भक्तमंडळी बाबांच्या भेटीसाठी येत असतात. बाबांच्या कृपेने, बाबांच्या सावलीखाली, छत्राखाली आपली कृपा संपादन करतात. बाबांच्या दिव्य दिव्य अनुभूत्या, दिव्य चमत्कारसुद्धा त्या ठिकाणी सगळ्या भक्तांना त्या ठिकाणी वेळोवेळी प्राप्त झालेले आहेत. आणि बाबांच्या छत्रछायेखाली असणारे सर्व भाविक भक्त मंडळी सुजलाम सुफलाम अत्यंत आनंदाने त्या ठिकाणी नांदत आहे. हा बाबांची अनुभूती प्रत्येकाला प्राप्त होत आहे.
अ, काय सांगणार थोडक्यात?
हे ब- बाबांचं कर्तव्य एवढं महान आहे की त्यांनी हिंदू धर्माकरता आणि त्यांचे विचार इतके चांगले आहे की एक शाश्वत अन्न आपलं हे म्हणून त्यांनी एक निधी जमा करायला सांगितला. आपल्यापर्यंत जे काय शक्य होईल त्यावेळी निधी जमा करायचा, त्यामध्ये पुस्तकं किंवा
सांगणार.
योगीराज बाबा गुरुवर्य यांनी जे इथं यशवंत बाबा समाधी त्यांच्या हस्ते झालेली आहे आणि हा एवढा मोठा सोहळा आज आपल्याला पाहायला मिळतो, तो गुरुवर्य परमपूज्य श्री योगीराज बाबा यांच्या कृपेने होत आहे. आणि आता हे विठ्ठल मंदिराची निर्मिती झालेली आहे, तिथेही महाराजांचं दा तन मन धनाने सहयोग आहे. एवढेच मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
परमपूज्य योगीराज महाराज हनुमान पेठ मुसळखेड यांच्या आज सप्ताहाला सुरुवात होत आहे. आजपासून या सप्ताहाची सुरुवात होत असून काल्याचे कीर्तन म्हणजे या स- सप्ताहाची समाप्ती जी आहे महाप्रसाद होणार आहे तीन तारखेला. आणि या सात दिवसांमध्ये विविध कार्यक्रमांची माहिती देखील महाराजांनी आपल्याला दिलेली आहे. आज या सप्ताहाच्या सुरुवाती निमित्त अ, भव्य दिव्य अशी दिंडी अ, चांदस वाठोडा आणि मुसळखेड या गावातून काढण्यात आलेली आहे. कॅमेरामॅन सागर निंबोरकरसह अविनाश बनसोड, Amravati Today News, Warud.